यावेळच्या महिला दिनाचं सूत्र आहे लिंग समभाव, जेंडर इक्वॅलिटी, ज्याच्यावर सगळेच जण बोलतायत. या लिंग समभावाच्या वाटेवरून आपल्या सगळ्यांची वाटचाल ही आश्वासक दमदारपणे होत राहो, आपल्या सगळ्यांनाच शुभेच्छा. आमच्या शाळेबद्दल आता सरांनी सांगितलं. मला वाटतं माझा सुद्धा एक शिक्षिका म्हणून होणारा प्रवास हा शाळेमुळे, शाळेतल्या मुलांमुळे मला एक माणूस म्हणून समृद्ध करत गेला. म्हणजे मी जेव्हा शिक्षिका म्हणून सुरुवात केली तेव्हा मी अशीच होते का, तर अजिबात नव्हते. मीही काही प्रमाणात स्टिरिओटाईप होते खरं सांगायचं तर. मुळात मी स्वतः जेव्हा वयाच्या 23-24व्या वर्षी मुख्याध्यापिका म्हणून काम करायला सुरुवात केली तेव्हा एक स्त्री म्हणून समाजाचे किंवा या व्यवस्थेचे येणारे अनुभव मलाही बऱ्याच वेळा फारसे सुखद नव्हते. पण मी त्याच्यातून शिकत गेले आणि मग मला असं वाटत गेलं की माझ्यासमोर असणाऱ्या माझ्या ज्या शिकणाऱ्या मुली आहेत, ज्या त्यांच्या महिला पालक आहेत, त्यांना कुठेतरी ही जाणीव झाली पाहिजे की मी मुलगी आहे, मी स्त्री आहे, म्हणजे मी काही कमी आहे किंवा माझ्यात काहीतरी वैगुण्य नाही आहे. आणि मग जेव्हा या दृष्टीने मी पाठ्यपुस्तकांकडे सुद्धा पाहायला लागले तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की आपली पाठ्यपुस्तकं सुद्धा ही लिंग विषमभाव अधोरेखित करणारी आहे. म्हणजे एखाद्या कुटुंबाचं चित्र जर पाठ्यपुस्तकात असेल तर त्या पाठ्यपुस्तकातल्या चित्रामध्ये मुलगा क्रिकेट खेळत असतो, मुलगी बाहुली खेळत असते, वडील पेपर वाचत असतात, आई वेळीवर भाजी चिरत असते. म्हणजे हे काय आपण मुलांवर बिंबवतो. कालांतराने चित्र बदलली कदाचित. म्हणजे आमच्या आत्ताच्या एका नव्या पाठ्यपुस्तकामध्ये चित्र आहे की आई कम्प्युटर समोर बसलेली आहे, पण ती करते काय, तर त्या कम्प्युटरवर किराणा मालाची यादी करते आहे. म्हणजे आपला बदल हा इतपतच राहतो शिक्षणाचा विचार करत असताना. मग या पार्श्वभूमीवर आमच्या शाळेत येणारी मुलं मुली आहेत ही सगळी आत्ता सरांनी सांगितलं तसं भारताच्या विविध भागातून येणारी मुलं आहेत. म्हणजे ती उत्तर प्रदेशमधून येणारी आहेत, बिहार, कर्नाटक, बंगाल, झारखंड, कर्नाटक अशा अनेक ठिकाणाहून येणारी मुलं मुली आहेत. त्यांचं एक वेगळं भाषेचं, वेगळं सांस्कृतिक संचित घेऊन ही मुलं शाळेत येतात. आणि मला सांगायला एका बाजूने आनंदही वाटतो की विशेषतः काही भागातून येणाऱ्या मुली आणि त्यांच्या महिला पालक हे इथे राहण्यात फार आनंदी आहेत.
कारण त्यांचं असं म्हणणं आहे की इथे आम्हाला, आम्ही जिथून आलो ना त्याच्यापेक्षा खूप स्वतंत्र सामाजिक वातावरण आम्हाला मिळतंय. म्हणजे आम्हाला निदान तो घुंगट तरी घ्यावा लागत नाही, आम्हाला पायात चप्पल घालता येते, आमच्या मुली मोकळेपणाने कुठल्याही टिंगलटवाळीशिवाय शाळेपर्यंत पोहोचू शकतात. मला वाटतं हे आपल्या ज्योतिबा, सावित्रीबाई आंबेडकर यांच्या सगळ्या संचिताची देण जी महाराष्ट्राला मिळालेली आहे ना आपल्याला, त्याची थोडी तरी कुठेतरी एक ज्योत आपल्यामध्ये पेटते आहे. आणि म्हणून मला हे आश्वासकही वाटतं खरं सांगायचं तर. पण अनेक वेळा असं होतं की विशेषतः आता मुमताजने सांगितलं की करोना काळामध्ये मुलांचे, महिलांचे जे अनुभव होते, शाळा सुरू व्हावी याच्यासाठी सगळ्यात उत्सुक मुली होत्या. कारण मुलं म्हणजे आपल्या मोठ्या शहरात इतकं कडक बंदोबस्त किंवा कडक नियम खेड्यापाड्यांमध्ये पाळले जात नव्हते. थोडंसं स्वातंत्र्य होतं, मुलं जवळच्या क्रीडांगणावर जाऊन खेळू शकत होती. पण मुलींना ते स्वातंत्र्य घरातल्यांनी दिलेलं नव्हतं. म्हणजे मुलींना आईला एक हक्काचे हात मिळाले होते काम करायसाठी, की मग पाणी भर, स्वयंपाक कर, मुली 24/7 कामाला जुंपल्या गेलेल्या होत्या. आणि मग त्या मुली फोन करायच्या मला, मॅडम शाळा कधी सुरू होणार आहे, लवकर शाळा सुरू करा, आम्हाला घरात कंटाळा आला. तेव्हा आम्हाला हे प्रकर्षाने जाणवलं की या मुलींसाठी शाळा हे नुसतं 11 ते 5 शिकण्याचं केंद्र नाही आहे, ती एक इमारत नाही आहे त्यांच्यासाठी, तर ते त्यांच्यासाठी व्यक्त होण्याची, मोकळं होण्याची, शेअरिंगची जागा आहे. आणि मग आम्ही सुद्धा आता जसं मुमताजनी सांगितलं तसं आमचेही सगळे वर्ग शिक्षक आठवड्यातून एकदा तरी प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीच्या घरी आमचा फोन जात होता की कसे आहात. आम्हाला माहिती होतं की ऑनलाईन अभ्यास वगैरे ही, मी तर म्हणते की it was a myth, online अभ्यास आणि ऑनलाईन शिक्षण हे काही खरं नव्हतं यातलं. पण आम्ही फक्त मुला-मुलींची खुशाली विचारायला फोन करत होतो. आणि तेव्हा सुद्धा मुली विशेषतः सांगायची की मॅडम कंटाळा आला घरात बसून, काहीच करता येत नाही. मग अशा वेळी आम्ही जिथे शक्य होतं तिथे मुलींपर्यंत पोहोचलो, त्यांच्यापर्यंत गोष्टींची पुस्तकं पोहोचवली, त्यांच्याशी काही संवाद सुरू ठेवले. आणि या सगळ्याचा परिणाम मुली थोड्याशा मोकळ्या होत होत्या या सगळ्या वातावरणामध्ये. मुलांना रेशन भरपूर मिळालं होतं, पण मुलींनी फोन करून 2-3 मुलींनी मला सांगितलं, मॅडम घरात रेशन आहे पण शिजवायला सिलेंडर नाही आहे. मग अशा वेळी आम्ही आमच्या जे काही सोर्सेस होते त्याच्यातून ते पुरवण्याचाही प्रयत्न केला. आणि याच्यातून त्या महिला पालकांना मिळणारा जो रिलीफ होता ना तो फार मोठा होता. ही कोविड पुरती गोष्ट नाही आहे.
अनेकदा माझ्याकडे महिला पालक येतात, घरातल्या समस्या सांगतात, रडतातही, त्यांची काही सुखदुःखही शेअर करतात आणि हे शेअरिंग असल्यामुळे त्यांच्या मुलींच्या शिक्षणाचा प्रवास सुकर करणं आम्हाला जास्त सोपं जातं. खूप वेळा मी हे अनुभवलेलं आहे की मुली जेव्हा 9वी 10वीमध्ये येतात, विशेषतः उत्तर प्रदेश, बिहार या प्रदेशांमधल्या मुली 9वी 10वीच्या वयामध्ये येतात, तेव्हा महिला पालकांना एक फार काळजी असते की आपण जसं पिअर प्रेशर म्हणतो तसं रिलेटिव्ह प्रेशर असतं त्यांच्यावर. तिकडून गावाकडचे नातेवाईक खूप प्रेशराईज करतात की आता 14-15 वर्षाची झाली मुलगी, आता लग्न कधी करणार, अजून किती शिकवणार तिला, अजून शिकवलं तर ती कुणाबरोबर तरी पळून जाईल, म्हणजे इतकं मुलींच्या बाबतीत प्रेशराईज केलं जातं. पण जेव्हा आपला संवाद असतो चांगला त्या महिलांशी, त्यांच्या आयांशी, त्यांचा एक विश्वास असतो आपल्यावर की शिक्षक सांगतायत ना, आपल्याला मुलींना शिकवायचं आहे. आणि अशा पद्धतीने 9वी किंवा 10वीमध्ये मुलीचं लग्न करायला निघालेल्या महिला पालकांचं काउन्सिलिंग आम्ही जेव्हा केलं, आज ती मुलगी 12वी सायन्स करून एका अलिबागमधल्या चांगल्या हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करते, नर्सिंगचं शिक्षण घेऊन. म्हणजे असे जेव्हा मुलींच्या बाबतीत काहीतरी यशाचे थोडेसे दाखले आपण निर्माण करू शकतो, तेव्हा मुलींच्या शिक्षणाची वाट सुकर होते. मुलींच्या बाबतीत आपण कितीही म्हणत असलो की लोकशाहीने आपल्याला संधीची समानता दिलेली आहे, ती संधीची समानता मुलींना भांडून मिळवावी लागते, ती हा समाज सहजासहजी देत नाही. आणि मग तिथे शाळेने मुलींना मदत करायला पाहिजे. ही संधीची समानता मुलींना तुम्ही आज अशा वयात आहात की जेव्हा तुम्ही समजू शकता ह्या सगळ्या गोष्टी. मला नेहमी एका गोष्टीची फार गंमत वाटते की कुठल्याही आमच्या शालेय व्यवस्थेमध्ये असो, कुठल्याही शासकीय व्यवस्थेमध्ये असो, असा जेव्हा काही कार्यक्रम असतो तेव्हा मग मुलींनी नटून थटून यायचं, नऊवारी नेसायची, नथ घालायची, त्याच्यावर फेटा बांधायचा, ही एक अजून मजेशीर गोष्ट असते. आणि मग ते नटून मुरडून सगळ्यांना काय असेल ते द्यायचं वगैरे. तर मला हे मुलींचं वस्तूकरण वाटतं आणि म्हणून हे मी माझ्या शाळेत नेहमी टाळण्याचा प्रयत्न करते. कारण ह्या सगळ्या गोष्टींमधून मुली ह्या काहीतरी दिखाऊ, बायका या दिखाऊ गोष्टी म्हणून मांडण्याचा प्रयत्न आपण करत असतो. मग हा लिंग समभाव कुठून रुजवायला सुरुवात झाली पाहिजे?
आमच्या म्हणजे पवार सरांनी आम्हाला एक पानभर गृहपाठ दिलेला होता आणि त्याच्यात त्यांनी एक प्रश्न उभा केलेला आहे की ही लिंग समभावाची शिकवणूक, लोकशाही मूल्यांची शिकवणूक शाळेमध्ये सुरू करता येईल का? माझं मत आहे सुरू करता येईल का नाही, तिथेच सुरू केली पाहिजे ती, तरच पुढे हा लिंग समभाव जपणारी पिढी पुढे वाढण्याची शक्यता आहे. आज तुम्ही सगळी मुलं ही सोशल मीडियाच्या जगात जगणारी मुलं आहात. मला सांगा की तुम्ही एकमेकांना फॉरवर्ड करणारे मेसेज जे आहेत ते कुठल्या प्रकारचे असतात? मला अमुक पद्धतीचा गर्व आहे, अमुक भाषा बोलण्याचा गर्व आहे, मी अमुक जातीची असल्याचा गर्व आहे, मी अमुक धर्माचा असल्याचा अभिमान आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला जन्माने मिळालेल्या नाही आहेत मुलांना, ह्या आपल्याला नंतर लादल्या गेलेल्या आहेत, आपल्यावर नंतर संस्कार झालेले आहेत त्या गोष्टींचे. म्हणजे जेव्हा तुम्ही मुली एकमेकींना गजरा घालण्याचे फायदे वगैरे मेसेज फॉरवर्ड करता तेव्हा लक्षात घ्या की तुम्ही तुमचं स्त्रीत्व कमी करता आहात, स्त्रीत्वाची ताकद कमी लेखता आहात. म्हणजे सोशल मीडियामध्ये वावरणाऱ्या तुम्ही मुला मुलींनी खरं तर तुमच्या हातात हे इतकं सुंदर आणि तसं म्हटलं तर दुधारी शस्त्र आहे, त्याच्यातून तुम्ही खूप चांगल्या गोष्टी घडवू शकता, तितकंच कितीतरी मागे तुम्हाला ढकललं जाण्याची एक प्रक्रिया सुरू आहे, पण ती आपण डोळसपणाने ओळखायला शिकलं पाहिजे. आणि विशेषतः मुलींच्या बाबतीत की संस्कारी मुली कशा असाव्यात, मुलींना भाकरी कशी आली पाहिजे, मुलींनी संसार कसे केले पाहिजेत, मुलींनी वेशभूषा कशी केली पाहिजे, हे सांगणारे मेसेज जेव्हा मुलं मुलींना, मुली मुलींना वगैरे तुम्ही फॉरवर्ड करता तेव्हा त्याच्या खालचं जे काही अधोरेखित आहे ना, त्याच्या मधल्या ज्या बिटवीन the lines आहेत ना, त्या ओळखायला शिका. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हा आपल्याला आता सर जसं म्हटले की आपल्यातून बाई घडवली जाण्याचा प्रकार आहे हा, आपल्याला हे ढकललं जात आहे त्या गोष्टीकडे. ते स्त्रीत्व आपलं आपण किती सक्षम करायचं आहे, किती सजग करायचं आहे आपण ठरवायला पाहिजे. आणि ह्याची सुरुवात मी मगाशी म्हटले तसं नक्कीच शाळेतच आणि कॉलेजमध्येच सुरू झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी आम्ही शिक्षकांनी डोळस व्हायला पाहिजे, ज्याची अत्यंत गरज आहे. ज्या जे इथे शिक्षक शिक्षिका सगळे आहेत त्यांना मी खरंच सांगेन की मगाशी छोटी छोटी उदाहरणं दिली मी, किती साध्या गोष्टी आहेत. म्हणजे नीरजाताईंची एक कविता दहावीला मी शिकवते, आश्वासक चित्र नावाची, फार सुंदर कविता आहे. तर त्यात त्यांनी हेच दिलेलं आहे की मुलगा आणि मुलगी खेळतायत, मुलगा चेंडू उडवतोय, मुलगी बाहुली जोजवत स्वयंपाक करते आहे आणि ती मुलाला म्हणते की आता तुझी पाळी आहे.
की तू हे करून दाखव. एका वेळी चेंडूही खेळायचा, बाहुली सांभाळायची आणि स्वयंपाकही करायचा. तो प्रयत्न करतो आणि शेवटी त्या म्हणतायत की हळूहळू त्यालाही जमेल ते. तर हे नक्की आपल्याला जमवायला हवंय मुलांनो आणि मुलींनो सगळ्यांनीच. तर एवढं बोलून सध्या मी माझं विवेचन थांबवते आणि नंतर पुढे संधी विचारते.
एक म्हणजे आदिवासी पाड्यांमध्ये स्त्री शिक्षणाचा तेवढा प्रसार झालेला दिसत नाही, त्यासाठी काय करता येईल? आणि सावित्रीबाईंशी संबंधित दोन प्रश्न आहेत की सावित्रीबाईंनी केलेल्या कष्टाची आपल्याला किंमत आहे का? आणि तिसरा प्रश्न आहे की वडाला पूजणाऱ्या स्त्रियांना सावित्रीबाईंच्या मार्गावर आणण्यासाठी काय करायला लागेल?
पहिला प्रश्न आहे त्याचा सामना अनेक वेळा आम्हालाही करावा लागतो की आदिवासी कातकरी वस्तींवरच्या मुलींचं बालवयात विवाह होणं हे प्रमाण खूप मोठं आहे. याच्यासाठी जेव्हा या मुली आमच्याकडे अगदी पहिलीमध्ये, पाचवीमध्ये, आठवीमध्ये प्रवेश घेतात तेव्हा त्यांच्याशी जास्तीत जास्त संवाद ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. कारण वैशालीताई आणि सुरेखाताई जास्त चांगलं सांगू शकतील या बाबतीत की मुळातच ह्या लोकांना ना संवादाची जास्त सवय नसते. म्हणजे विशेषतः आपल्यासारखी थोडी पांढरपेशा पद्धतीची माणसं पाहिली की बुजतात. मुलं शाळेत सुद्धा त्याच पद्धतीने बुजलेली असतात. जेव्हा या मुलींशी काही संवाद वारंवार साधला जातो, त्यांना त्यांच्या बरोबरीचे जे मुलं मुली असतात त्यांच्याशी मिसळण्याच्या संधी मुद्दाम निर्माण करून द्याव्या लागतात. नाहीतर ती मुलं मुली कायम मागच्या बाकावर शांतपणे बसून राहतात. जेव्हा अशी शाळेची आवड मुलींना स्वतःहून निर्माण होते तेव्हा त्यांच्या उपस्थितीचं प्रमाण वाढतं. मुलींना स्वतःला जेव्हा शिक्षणाची आवड निर्माण होते तेव्हा काही प्रमाणात का होईना आई वडिलांना नाही मला लग्न करायचं, मला शिकायचं आहे हा सांगण्याचा धीर येऊ शकतो. आणि मी अजिबात दावा करत नाही की मला किंवा आम्हाला 100% यश नाही मिळू शकलेलं, कारण करोना काळातच आमच्या दोन मुलींचं 9वीच्या वयात लग्न झालं आणि ते आमच्या इतक्या नकळत झालं की आम्ही काहीच करू शकलो नाही. आणि लग्न एकदा झाल्यानंतर त्या मुलींना तिथून परत आणणं ही गोष्ट सगळ्याच दृष्टीने अत्यंत अवघड आणि क्रिटिकल आहे. समाजामध्ये पुन्हा त्यांचं पुनर्वसन कसं करणार आपण हा एक फार मोठा प्रश्न असतो. त्यामुळे म्हणजे या आधीची पिढी आहे त्याच्यात तर शिक्षणाचं प्रमाण फार कमी आहे. म्हणजे महिला शिकलेल्या नाहीतच असं म्हटलं तरी चालेल. अजूनही माझ्याकडे कातकरी कुटुंबातल्या ज्या मुली येतात त्या बऱ्याच वेळा फर्स्ट टाइम लर्नर आहेत अजूनही. म्हणजे वैशाली तुला सुद्धा चांगली कल्पना आहे, वैशाली ताई अशा आदिवासी मुलामुलींसाठीची एक वसतिगृह चालवतात आणि तिथून मुलामुलींच्या शिक्षणासाठी प्रयत्न करतात.
त्यामुळे हे फार मोठं आव्हान आहे आणि हे आव्हान फक्त शिक्षकांचं किंवा शाळांचं नाही, हे समाजाचं आव्हान आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जेव्हा जेव्हा जिथे जिथे असं लक्षात येईल की कातकरी आदिवासी मुलं मुली शिक्षणापासून लांब राहत आहेत, तर त्यांना मुद्दाम जवळच्या शाळेमध्ये नेण्याचा प्रयत्न करा, त्यांच्या शिक्षणासाठी. दुसरा प्रश्न होता, सावित्रीबाईंच्या कष्टाची आपल्याला जाणीव आहे का? हा आपण स्वतःला विचारण्याचा प्रश्न आहे प्रत्येकाने, मला वाटतं. ह्याचं उत्तर दुसरं कोणी देऊ शकेल असं वाटत नाही, कारण हा ना वैयक्तिकरित्या आपण तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रश्न आहे. म्हणजे मगाशीच मी जे म्हटलं की आपण स्त्री पुरुष दोघांनी समाजात वावरत असताना किती त्यांच्या कष्टांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. म्हणजे ही फक्त बायकांची लढाई आहे, मुलींची लढाई आहे असं अजिबात नाही आहे, ही आपली सगळी समाजाची लढाई आहे. आणि म्हणून आपण तिथपर्यंत पोहोचण्यासाठी काय करतो आहोत, किती प्रयत्न करतो आहोत. तिसरा प्रश्न होता की वडाची पूजा करणाऱ्या स्त्रियांना सावित्री बाईंपर्यंत कसं पोहोचवायचं. तर पुन्हा सांगते की ही सुद्धा नुसती स्त्रियांची लढाई नाही आहे. स्त्रिया सुद्धा या सगळ्या, जसं सरांनी सांगितलं की त्या एका पुरुषसत्ताक स्वातंत्र्यामध्ये त्यांना स्वराज्य मिळालेलं आहे. हा सगळा पगडा ह्या सगळ्या पुरुषसत्ताक समाजाचा आहे. वर्षानुवर्ष जे संस्कार घेऊन बायका आलेल्या आहेत, मुली वाढत आहेत, त्या सगळ्याचे परिणाम आहेत. आणि म्हणून जेव्हा एखादी स्त्री वडाची पूजा करते आणि त्याचे सोशल मीडियावर विनोद होतात, त्याचे मीम्स होतात, त्याची थट्टा उडवली जाते, ती थट्टा जेव्हा एक बोट तुम्ही त्या स्त्रीकडे दाखवता तेव्हा उरलेली बोटं तुमच्याकडे आहेत हे लक्षात ठेवूया आपण सगळ्यांनी. म्हणजे मग हा स्त्रियांचा हा प्रवास सुकर होईल त्या सावित्रीपासून ह्या सावित्रीपर्यंत येण्याचा.